निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
नवीन वर्षाची सुरुवात होत असताना कुटुंबावर काळाने घाला घातलाय. जालन्यातील सोलापूर धुळे महामार्गावर महाकाळ येथे उभ्या ट्रकला कार धडकून भीषण अपघात झालाय. या अपघातात एकाच कुटुंबातील 4 जणांचा जागीच मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार जालना जिल्ह्यात सकाळच्या सुमारास अपघात होऊन एकाच कुटुंबातील 4 जणांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सोलापूर धुळे महामार्गावर महाकाळा इथं आज दुपारी 12 वाजेच्या सुमारास हा भीषण अपघात झाला. यात महामार्गावर उभ्या असलेल्या ट्रकला बीडकडून संभाजीनगरकडे जाणाऱ्या चारचाकी वाहनानं पाठीमागून जोरदार धडक दिल्यानं हा भीषण अपघात झालाय. अपघातग्रस्त कारमध्ये 6 जण होते. यातील 2 जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर अन्य 2 जण गंभीर जखमी झालेत. दरम्यान घटनास्थळी जालन्यातील पोलीस दाखल झाले असून या अपघातात जखमी झालेल्यांना छत्रपती संभाजीनगर येथे उपचारासाठी हलवण्यात आले आहे. या अपघातामध्ये मृत झालेले चौघे जण एकाच कुटुंबातील आहेत. RKNEWS प्रतिनिधी, जालना.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभव लक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.